तुमच्या माहितीमध्ये या घंटानादाच्या प्रतिकात्मक अर्थावर खूप जोर दिला आहे. हा फक्त एक भौतिक आवाज नाहीये.
अच्छा.
तो एका दैवी शक्तीचं प्रतीक आहे. एक अ, काय म्हणतात त्याला, कॉस्मिक व्हायब्रेशन. हा आवाज इतका तीव्र आहे की तो नकारात्मक ऊर्जा, वाईट विचार, ज्यांना असुर म्हटलंय, त्यांचा नाश करतो.
हम्म.
एका विश्लेषणानुसार हे असुर म्हणजे फक्त पौराणिक राक्षस नाहीत.
मग?
आपल्या आत असलेले दोष, भय, क्रोध, मत्सर किंवा समाजातली नकारात्मकता हे सुद्धा असुर असू शकतात. हा घंटानाद त्या सगळ्यांना भेदून नाहीसा करतो.
अरे वा, म्हणजे आतले शत्रू पण?
हो, आणि त्याची दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे, भक्तांचं रक्षण.
हो, तेही सांगितलंय.
ज्याप्रमाणे हा आवाज असुरांसाठी विनाशकारी आहे, तसाच तो भक्तांसाठी आश्वासक आहे. त्यांना अभय देणारा आहे. जणू काही एक संरक्षक कवच तयार करतो.
म्हणजे ध्वनीमध्ये एकाच वेळी संहारक आणि संरक्षक शक्ती आहे.
अगदी. ही कल्पनाच खूप प्रभावी आहे. यातून ध्वनी ऊर्जेचं महत्त्व लक्षात येतं. तिचा सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव किती असू शकतो यावर विचार करायला हवा.
बरोबर. कदाचित हेच सांगायचं असेल की योग्य वेळी वापरलेला आवाज किंवा अभिव्यक्ती जगात मोठे बदल घडवू शकते.
हो, शक्य आहे.
ठीक आहे, म्हणजे घंटानाद वाईटाचा नाश करतो आणि चांगल्याचं रक्षण करतो आणि असुर म्हणजे आतले बाहेरचे दोन्ही शत्रू, हे स्पष्ट झालं. आता पुढचा मुद्दा आहे मंत्राचा.
हम्म, मंत्र.
ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र वारंवार येतो माहितीत आणि असं म्हटलं आहे की ह्याच्या जपाने भय नाहीसं होतं आणि आत्मविश्वास वाढतो. हे कसं शक्य आहे? फक्त मंत्र म्हणून भीती कशी जाते?
याचं विश्लेषण आहे आपल्या माहितीमध्ये आणि ते फक्त श्रद्धेपुरतं मर्यादित नाहीये. त्यात एक मानसिक आणि ऊर्जेच्या पातळीवरचा विचार दिसतो.
अच्छा.
हा हा मंत्र थेट देवी चंद्रघंटेला समर्पित आहे. जेव्हा कोणी श्रद्धेने, एकाग्रतेने हा मंत्र जपतो, तेव्हा ती व्यक्ती त्या देवतेच्या गुणांशी, तिच्या ऊर्जेशी जोडली जाते असं मानलं जातं.
हम्म.
देवीचे गुण म्हणजे शौर्य, निर्भयता.
हो.
आपण पाहिलं ना, देवी स्वतः शौर्य, निर्भयता, सामर्थ्य आणि शांततेचं प्रतीक आहे. सिंहावर बसून ती निर्भयपणे असुरांचा सामना करते.
बरोबर.
तर जेव्हा साधक तिच्या नावाचं मंत्र जपतो, तेव्हा तो नकळतपणे तिच्या याच गुणांचं आवाहन करत असतो. निर्भयता, शौर्य, आत्मविश्वास, स्थिरता यांचं चिंतन करतो.
म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशन.
म्हणता येईल. एका संदर्भानुसार मंत्राचे ध्वनी तरंग मेंदूवर आणि मानसिक स्थितीवर सकारात्मक परिणाम करतात. भीतीचे विचार हळूहळू कमी होतात आणि त्यांची जागा धैर्याचे, आत्मविश्वासाचे विचार घेतात.
हम्म.
अर्थात हे एका दिवसात होत नाही. नियमित जपाने मानसिक दृष्टिकोन बदलू शकतो. भीती अनेकदा मानसिक असते.